आज आपण बनवणार आहोत shevbhaji आणि त्यासाठी मी एक वाटी शेव घेतली आहे, एक मोठं टमाटर आहे चिरून घेतला आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे, लसूण, आलं आणि एक असा मोठा कांदा चिरून घेतला आहे. आणि आता मी ही भाजी हे सर्व व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हा जो कांदा आहे ना आपल्याला एकदम असा मस्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि यामध्येच टाकला आहे मी आलं आणि लसूण. आणि आता हा कांदा असा मस्त लाल होईपर्यंत मी याला तेलामध्ये परतून घेत आहे. हे बघा, आपला कांदा आता चांगला व्यवस्थित परतला आहे, असा सोनेरी रंग त्याला आला आहे आता. आणि याला मी आता काढून घेते. कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि आता तव्यावरती मी खोबरं टाकते आणि खोबरं पण आपल्याला असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेल टाक, तेलामुळे काय होतं, खोबरं लवकर भाजलं जातं व्यवस्थित. आणि खोबरं सुद्धा चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं काढून घेतलं आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता मी तव्यावरती टमाटे टाकणार आहे. तेल टाकलं आहे आणि आता हे टमाटर सुद्धा चांगलं असं मस्त लाल होईपर्यंत याला मी परतून घेणार आहे. आणि खूप अशी मस्त आपली shevbhaji होणार आहे. तर पूर्ण video बघा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका की जेणे तुम्हाला माझे जे नवीन video आहे जे मी अपलोड करील त्याची लगेच नोटिफिकेशन येत जाईल. आणि हे बघा, मस्त अशी टमाटे लाल झाले आहे, आता परतले आहे. आता मी याला काढून घेते.
आणि हे बघा किती अशा मस्त वाफा निघत आहे आणि बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे हे मी गार होऊ देते आणि गार झाल्याच्या नंतर मिक्सरमधून काढते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या पद्धतीनं सर्व मिश्रण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि खरंच खूप असं मस्त दिसत आहे बघा. आणि कढईमध्ये तेल टाकलं आहे मी, तीन वरघळे तेल टाकलं आहे, जे छोट्या वरघळे असतात ना ते. आणि आता हे जो मसाला आहे हा यामध्ये मी टाकीते. आणि बघा मसाला टाकल्या टाकल्या किती असं मस्त दिसत आहे. हे बघा अजून तर मी त्याला परतला पण नाही आणि खूप असं मस्त खमंग वास येत आहे. हे बघा आताच त्याला लगेच तरी आलेली दिसत आहे. हे बघा किती मस्त तरी आली. आणि याला मी आता थोडासा परतून घेणार आहे. असं चांगलं तेल सुटू देते मी त्याला. आणि खरंच थंडीमध्ये अशी भाजी खाणं म्हणजे खूपच मस्त, तोंडालाच पाणी सुटतंय, इतका मस्त असा वास येतोय का बास. आणि हा सगळा जो मसाला आहे ना हा आपण अगोदरच परतून घेतलेला आहे, त्यामुळे याला जास्त परतण्याची पण गरज नाही, की लगेच त्याला तरी सुटली आहे. बघा टाकल्या टाकल्याच तरी सुटली. आणि आता मी वापरणार आहे shevbhaji मसाला हा पुणेरी, आणि लाल मिरची पावडर वापरणार आहे. आता मी माझ्या अंदाजे ही मसाला टाकणार आहे. मी दहा रुपयाचा आहे तर अर्धा मसाला मी यामध्ये टाकणार आहे. हे बघा इतका मसाला मी अर्धा टाकला आहे. आणि लाल मिरची पावडर थोडीशी जास्त टाकणार आहे का मला तिखट भाजी हवी आहे. हे बघा ही पाचवाली जी पुडी आहे ना निम्मी टाकली आहे मी. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि इतकी तरी सुटली आहे ना का बास, खूप अशी मस्त भाजी झाली आहे. वास तर विचारूच नका, इतका मस्त असा खमंग वास येत आहे भाजीचा. आलं लसूण टाकलेलं असल्यामुळे ना वेगळाच मस्त वास येत आहे आणि तोंडाला पण पाणी सुटलंय. हे बघा हे बघा, खूप अशी मस्त तरी सुटली आहे भाजीला आता. आणि यामध्ये मी हे जे गरम, हे बघा, हे जे गरम केलेलं पाणी ना, यातून वाफा निघतंय बघा, हे टाकणार आहे. हे बघा, जसं आपल्याला हवं आहे ना तसं टाकणार आहे मी. आणि हे जे दिसत आहे ना, हे मिक्स, हे खोबरं आहे, हे थोडंसं बारीक राहिलेलं आहे ना, झालं नाही त्याच्यामुळं असं थोडं मध्ये मध्ये दिसत आहे, पण काही नाही, खाताना दाताखाली ते खूप छान येतं लागतं. असं थोडंसं दाताखाली आलं की खोबरं खायला खूप असा मस्त टेस्ट येतो. हे बघा, मला अजून थोडंसं टाकायचं आहे. तर हे जे भांडं आहे ना धुतलेलं, हे पण मी याच्यात टाकत आहे पाणी मसाल्याचं. आणि अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी, की भाजी शेवमध्ये काय होतं, मुरतं ना पाणी. तरी आली आहे ना भाजीला, खूप अशी मस्त दिसत आहे. आणि आता थोडी थोडी उकळी पण आली आहे. हे बघा, हे बघा, उकळी आली आता भाजीला, खूप असा मस्त वास येत आहे. आणि आता ह्या उकळीमध्ये आपण शेव टाकणार आहे. आणि ही शेव जर टाकली ना, थोडीशी पाच दहा मिनटं मुरू देणार आहे आणि मग तेच आपण मी खायला घेणार आहे, कारण शेव शेवामध्ये ना रस्सा मुरला पाहिजे आणि रशामध्ये पण शेवीचा आरक उतरला पाहिजे, तरच ती भाजी खायला छान लागते. आणि भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. ढाब्यावरची भाजी अशीच असते. ही आपली shevbhaji झाली आहे आणि आता मी हिला सर्व करते. ही झाली आहे आपली भाजी. आणि जर तुम्हाला आजचा video आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.